आता बघा, सगळ्यात महत्वाचं, आता आपलं जे चालू आहे, इथं दिसतंय सगळ्यांना हा प्लॉट. आता सरांनी सुंदर बनवलाय. आता याच्यात काय काम करायचंय बघा. आता ड्रॉपिंग वगैरे होतंय ना, तुम्ही जर बघितलं, आता इथे बघा, ही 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 फांदी दिसते, याला सेटिंग किती दिसताय? या बाजूला आहे आणि इकडच्या बाजूला तीन सेटिंग दिसतंय, एक छोट आहे, बरोबर? आता याच्यामध्ये तू लगेच सगळीकडे या आणि इथं पण हे करा. आता याच्यामध्ये बघा, ही फांदी आहे, बरोबर? आता होतं काय, हा जे अन्नद्रव्य सगळं जे जात आहे ना, बरोबर? आता हा वरती डायव्हर्ट झाला बघा, हा इकडे नवीन काढायला लागलाय, हा इकडे नवीन सर, बरोबर? आता हे शूट तुम्हाला काय करायचे आहेत? सगळ्यात पहिले हे शूट काय करायचे आहेत? हे काढून टाकायचे. शेंडा लगेच मारायचा नाही आपल्याला. हे शूट काय केले मी? काढले. किती शूट काढले? तीन. म्हणजे ती तिघांची जाणारी एनर्जी ती कुणाला जाणार आहे? हा, आता अजून हे फळ जेव्हा मोठं होणार आहे त्यावेळेस मला काय करायचं आहे? हा शेंडा स्टॉप करायचा आहे. फक्त हलक्या हाताने स्टॉप करायचा आहे. असं केल्याने याची ताकद वाढणार आहे, ड्रॉपिंग होणार आहे का? नाही. दुसरा प्रश्न, आता हा जो फळ आहे सर, मी काढायचंय का? तर उन्हाळ्यामध्ये आपण, माझं रिकमेंडेशन असं असतं की उन्हाळ्यामध्ये ते लगेच काढू नका, त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीने होऊ द्या. आणि मग नंतर चांगला सेट झाला, वाटतंय आता हा एक्स्ट्रा आहे, मग त्याला काय करायचंय? काढायचंय. आलं लक्षात सगळ्यांना? सर्वांना पाठीमागं पण गोल फिरू. सगळ्यांना समजलं का हा पॉईंट? बरोबर. आता इथे जेवढे जेवढे सर्वांना समजलं का? ओके.
इकडे लक्ष द्या बरं, समजतंय का? इकडे इकडे या.
नाही, आता राहू द्या.
सर, मी काय म्हणतोय?